आपण पाहत आहात Action Maharashtra News.
करायचं काय? आम्ही पुण्यात राहतो, आम्ही पुण्यात नाही, आम्ही पुण्यात नाही. ये रे ये रे पाऊस, पैसा झाला खोटा. ये रे ये रे पाऊस, पैसा झाला खोटा. या प्रशासनाच्या बैलाला, या ठेकेदाराच्या बैलाला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा ठेकेदाराला पाठी घालणाऱ्या आयुक्तांच्या बैलाला, ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या आयुक्तांच्या बैलाला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं. या ठेकेदाराचं करायचं काय? या ठेकेदाराचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. आम्ही पुण्यात राहतो की पाण्यात राहतो? आम्ही पुण्यात राहतो की पाण्यात राहतो? आम्ही पुण्यात राहतो की पाण्यात राहतो? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
ये रे ये रे पावसा, पाऊस आला मोठा.
आता बाबा सर मध्ये घेतील. बाबा सर, बाबा सर, बाबा सर, तुमचं लाईव्ह आहे का?
पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदारांच्या बैलाला, या ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, अरे पुणे महानगरपालिका आयुक्तांच्या बैलाला, अरे ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा. ये रे ये रे पावसा,
अरे काय चाललंय?
पैसा झाला खोटा. अरे या आयुक्ताच्या बैलाला, अरे या पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
पागल सारखी करायला लागता. विश्वजीत, सगळ्यांचे लाईव्ह आहे, आम्ही काय करायचं? सगळ्यांचे लाईव्ह आहे, आम्ही काय करायचं?
अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
कॉमन बाईट होऊ देणार राव.
अरे आज आंदोलन, अरे आज आंदोलन. ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा. अरे या आयुक्ताच्या बैलाला, अरे पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, अरे या उद्यान विभागाच्या बैलाला. ये रे ये रे पावसा, पैसा झाला मोठा. ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा. अरे या पुणे महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या बैलाला, पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बैलाला, अरे या उद्यान विभागाच्या बैलाला.
चला कॉमन बाईट करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा. ये रे ये रे पावसा, पैसा झाला खोटा. ये रे ये रे पावसा, पैसा झाला मोठा. या प्रशासनाचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? या ठेकेदारांचं करायचं काय? या आयुक्तांचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
आले सगळे मध्ये आले.
पुणेकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या पुणे महानगरपालिकेचा, उद्यान विभागाचा.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.